पाचोऱ्याचे सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात संबंधित प्रशासनाने दखल घेण्याची सर्वसामान्यांची मागणी पाचोरा शहरातील समजले जाणारे तहसील कार्यालय पोलीस स्टेशन ग्रामीण रुग्णालय या भागात नेहमी शहर व ग्रामीण भागातील नागरिकांची रहदारी असते विविध कामासाठी या ठिकाणी नागरिक तहसील आवारात बसत असलेल्या स्टॅम्प वेंडर यांच्याकडे स्टॅम्प घेण्यासाठी व विविध शासकीय कामांचे अर्ज खरेदी विक्री कामांसाठी येत असतात मात्र स्टॅम्प वेंडर बसत असलेल्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले असून या ठिकाणी चक्क पाणीचे डबके साचलेले दिसून येत आहे यामुळे मात्र डेंग्यू सारख्या आजाराला निमंत्रण देण्यासारखे आहे या ठिकाणी गोरगरीब जनता आपली कामे करण्यासाठी नेहमीच येत असतात परंतु त्यांना या घाणीचा सा सामना करावा लागत आहे अक्षरशः या डबक्यातून नागरिकांना ये जा करण्याची वेळ आली आहे या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे मात्र सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे तरी संबंधित प्रशासनाने त्वरित दखल घेऊन या ठिकाणी स्वच्छता करण्याची मागणी होत आहे ब्युरो रिपोर्ट पोलीसवाला एकशे बारा पाचोरा